नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला या दिवाळीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचं आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो. तुम्हाला उत्तम आरोग्य लाभो आणि तुमच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण होत, एवढीच या दिवाळीच्या निमित्तानं मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. आणि बऱ्याच मुलांचे मला कॉल मेसेजेस येत आहेत की सर निकाल कधी आहे. पुन्हा बऱ्याच विद्यार्थ्यांनी कॉल केलेले आहेत की निकाल जो फायनल होणार आहे त्याच्यामध्ये आमचे गुण दाखवले जातील का, आणि त्यानंतर जो निकाल लागणार आहे तो निकाल लेखी परीक्षेवरती लागणार आहे की मुलाखतीच्या गुणांच्यावरती लागणार आहे का, लेखी आणि मुलाखत या दोन गोष्टी मिळून तुमचं जे मेरिट आहे ते लागणार आहे. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर एक गोष्ट सांगतो की आपल्या टेलिग्राम चॅनलवरती असेल किंवा यूट्यूबवरती असेल, दोन विद्यार्थिनींचं सध्या सिलेक्शन झालेलं आहे आणि यानंतर मित्रांचे कॉल यायला सुरू झाले की सर निकाल लागलेला आहे का. तर मित्रांनो, अजून निकाल लागलेला नाही, परंतु या ज्या विद्यार्थिनी आहेत या विद्यार्थिनींना कोणीही प्रतिस्पर्धक नव्हतं, त्यामुळं त्यांच्या गावामधून ते एकमेव उमेदवार असल्यामुळं त्यांची निवड ही निश्चित झालेली आहे. हा झाला पहिला मुद्दा. त्यानंतर निकाल कधी लागणार आहे, तर मला वाटते उद्या शेवट <clears throat> तारीख आहे तुमची मुलाखतीची, आणि जशी जशी मुलाखत होईल तसं तसं त्यांनी तो निकाल तयार केलेला असणार आहे. आणि हा निकाल एकोणीस तारखेला म्हणजे उद्या संध्याकाळी पब्लिश होऊ शकतो किंवा वीस तारखेला पब्लिश होण्याची शक्यता जास्त आहे, म्हणजे वीस तारखेला लागू शकतो. जर लागला, आता जशा मुलाखती होतील तशी त्यांच्याकडे यादी असणार आहे, परंतु ते काय करतील की सर्वांचा निकाल एकाच दिवशी लावून ते दिवाळीची सुट्टी घेण्यासाठी रिकामे होतील. परंतु मित्रांनो, असं नाही झालं तर मग दिवाळीसाठी तुम्हाला तीन चार दिवस वेट करावा लागेल, कारण मग शासकीय सुट्ट्या संपल्याच्या नंतर हा निकाल डिस्प्ले होईल. परंतु नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के उद्या संध्याकाळी किंवा परवा दिवशी तुमचा निकाल डिक्लेअर होण्याची शक्यता आहे. हा झाला पहिला मुद्दा. त्यानंतर दुसरी गोष्ट सांगायची अशी की बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की आता जी लेखी परीक्षा झालेली आहे त्या गुणांचा आणि या मुलाखतीचा काही एक संबंध नाही. ज्याची मुलाखत चांगली होईल किंवा ज्याला या मुलाखतीमध्ये जास्त मार्क्स मिळतील तो विद्यार्थी सिलेक्ट होणार असं बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटत आहे. परंतु मित्रांनो, <coughs> एक गोष्ट लक्षात ठेवा की हा जो निकाल लागणार आहे, तुमचं जे मेरिट लागणार आहे ते मेरिट तुमचे लेखी परीक्षेचे गुण आणि प्लस त्याच्यामध्ये मुलाखतीचे गुण असं शंभरपैकी तुमचं मेरिट लागणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. लेखी परीक्षा झाली आणि मुलाखतीला पात्र झाला म्हणजे केवळ मुलाखतीवरती तुमचं सिलेक्शन होणार नाही.
त्यामुळं मुलाखत आणि लेखी या दोन्ही गोष्टी या ठिकाणी मेरिट तुमचं ठरवणार आहेत. त्यानंतर तिसरा मुद्दा असा की अजूनही उद्या मुलाखत आहे, आज मुलाखत आहे, तर बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की मुलाखत म्हणजे नेमकं काय, सर मला दोनच प्रश्न आले होते, मला तीनच प्रश्न आले होते, मग दोन प्रश्नांच्या वरती हे मूल्यांकन कसं होणार, दोन प्रश्नांच्या वरती वीस वीस मार्क्स कसे देणार. तर मित्रांनो, मी तुम्हाला पहिल्यांदाही सांगितले आणि आताही सांगतो, ज्यांच्या आज आणि उद्या इंटरव्ह्यू आहेत, ज्यांच्या मुलाखती आहेत त्यांच्यासाठी सांगतो की प्रश्न विचारणं किंवा प्रश्नांची उत्तरं देणं म्हणजे तुमची मुलाखत नसते. तुम्ही जर बघितलं असेल गावामध्ये तुमच्या डान्स स्पर्धा असतात, त्या डान्स स्पर्धा आयोजित केल्यानंतर तुम्हाला असं प्रेक्षकांना खाली वाटतं की अमुक एका विद्यार्थ्याचा नंबर सॉरी स्पर्धकाचा नंबर यायला पाहिजे होता, कारण त्यानं उत्कृष्ट डान्स केलेला आहे. परंतु प्रत्यक्षात जर मित्रांनो बघितलं तर तशा गोष्टी नसतात, कारण ते जे मार्क्स असतात ते मार्क्स ठरलेले असतात. म्हणजे तुमची ड्रेपरी कशी आहे, म्हणजे अर्थात तुमचा ड्रेस किंवा तुमची वेशभूषा कशी आहे, तुम्ही त्या स्टेजचा पुरेपूर वापर केलेला आहे का, तुम्ही जे गाणं घेतलेलं आहे त्या गाण्याला व्यवस्थित न्याय दिलेला आहे का, या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात आणि मग त्याच्यावरून नंबर डिसाईड केला जातो. केवळ त्याचा डान्स चांगला आहे, त्याची स्टेप चांगली आहे म्हणून त्याला या ठिकाणी त्याची निवड पहिल्या क्रमांकासाठी होत नाही. तसंच या मुलाखतीचं आहे. या मुलाखतीमध्ये केवळ प्रश्नांची उत्तरं दिली म्हणजे मुलाखत सक्सेस झाली किंवा मुलाखत चांगली झाली असा त्याचा अर्थ होत नाही. तर मुलाखत सुरू असताना ज्यावेळेस तुम्ही एंट्री करता त्यावेळेला आत प्रवेश केल्यापासून ते प्रवेश करून बाहेर पडेपर्यंत संपूर्ण तुमचं निरीक्षण केलं जातं, तुमची पर्सनॅलिटी चेक केली जाते, तुमचं ज्ञान चेक केलं जातं, तुमचा ड्रेस कोड बघितला जातो, तुमच्याकडचे असणारी नम्रता बघितली जाते. या सगळ्या गोष्टींचं निरीक्षण करून त्या सगळ्या गोष्टींना या ठिकाणी मार्क्स दिलेले असतात. जर समजा तुम्हाला तीन चार पाच प्रश्न विचारले, त्यातला एखादा प्रश्न चुकला किंवा दोन प्रश्न चुकले, बाकीचे तीन प्रश्न बरोबर आले, पण बाकीच्या इतर ज्या काही गोष्टी आहेत, तुम्ही आत गेला, तुम्ही फाईल कशा पद्धतीनं पकडलेली होती, तुम्ही तिथं बसला कशा पद्धतीनं, त्याने काही सूचना दिल्या त्यांचं पालन केलं का, तुम्ही उत्तर देत असताना घाबरलेला होता का, त्याच्यानंतर चौफेर तुमची नजर होती का, इंटरव्ह्यू झाल्यानंतर बाहेर पडताना त्यांचे धन्यवाद व्यक्त केले का, या सगळ्या गोष्टी या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून बघितल्या जातात. त्यामुळे या गोष्टींकडे लक्ष असणं तुमचं फार गरजेचं होतं. आणि मी टेलिग्राम चॅनलवरती तसंच माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती सुद्धा मी या संदर्भामध्ये सूचना दिलेल्या होत्या. तर ज्यांना कुणाला वाटत असेल की माझा प्रश्न चुकला आहे आणि मी सिलेक्शन होणार नाही माझं, तर ते सुद्धा चूक आहे. आणि ज्यांना असं कुणाला वाटत असेल की मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत म्हणून माझं सिलेक्शन होईल, तर ते सुद्धा चुकीचं आहे. शेवटी या सगळ्यांचं या ठिकाणी मूल्यांकन होणार आहे. पण निश्चित ज्यांनी सगळे क्रायटेरिया चांगल्या पद्धतीने पूर्ण केले असतील, म्हणजे इंटरव्ह्यू चांगले दिले असेल, एंट्री व्यवस्थित केली असेल, ड्रेस कोड व्यवस्थित असेल, प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित दिली असेल, तर तुम्हीच टॉप राहणार आहे आणि तुमची मार्कही वाढलेली असणार आहे.
आता अनेक विद्यार्थ्यांचा मला मेसेज आला होता की सर, मी अमुक एक गोष्ट या ठिकाणी खोटी बोललो तर ती चालेल का, कारण मला खोटं बोलता येत नाही, मी खरं बोलतो. तर मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, बरेच लोक तुम्हाला असं सांगत असतात की तुम्ही मुलाखतीमध्ये खोटं बोललं तर तुमची मुलाखत फेल होते आणि निवड होण्याचे चान्सेस कमी असतात, कारण समोरच्या अधिकाऱ्यांना कळत असतं की हा मुलगा किंवा ही विद्यार्थिनी, हा विद्यार्थी या ठिकाणी खोटं बोलतो. तर सांगण्याचा उद्देश एकच आहे मित्रांनो, तुम्ही खोटं बोललं नसलं किंवा खरं बोललं म्हणजेच मुलाखत सक्सेस होतं असं नाही. तुम्ही खोटं बोलू शकता, परंतु खोटं बोलत असताना ते खोटं पकडलं गेलं नसलं पाहिजे. तुम्ही जे खोटं बोलता हे जर सिद्ध झालं, कारण मित्रांनो तुम्ही ज्यावेळेस खोटं सांगत असता, समजा एखादा छंद तुम्हाला विचारला, तुम्हाला वाचन हा छंदच तुमचा नाही आणि तुम्ही जर सांगितलं की माझा छंद हा वाचन आहे, तर मग तुम्हाला वाचनासंबंधीचे ते काही प्रश्न विचारतील, काही लेखकांची नावं विचारतील, काही कादंबऱ्यांची नावं विचारतील आणि मग त्यावेळेला जर तुम्ही अडकळला किंवा तुम्हाला जर गडबड गोंधळ तुमचा उडाला तर त्यावेळेला त्यांना निश्चितपणे कळतं की तुम्ही खोटं बोलता. परंतु जर तुम्ही शेतामध्ये जाताय, शेतीमध्ये काम करताय आणि त्या शेतीच्या संदर्भामधल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, तर तुम्ही तशा पद्धतीचा छंद सांगू शकतो की शेती करायला मला आवडते, शेतीसंबंधीचा कुठलाही प्रश्न तुम्हाला विचारला तर तुम्हाला त्याची उत्तर देता येतील. त्यामुळं छंद सांगत असताना किंवा इतर कोणत्याही गोष्टी सांगत असताना अशा पद्धतीने सांगायच्या, म्हणजे खोटं बोललं तरी चालेल, परंतु त्यातल्या गोष्टी तुम्हाला सर्व माहीत असणं आवश्यक आहे. म्हणजे मुलाखतीमध्ये खोटं बोलायचं नाही असं अजिबात नाही. बरेचसे विद्यार्थी आहेत की खोटं बोलूनसुद्धा मुलाखत क्रॅक करतात, परंतु ते खोटं जे आहे ते खरं कसं आहे हे तुम्हाला पटवून देता आलं पाहिजे. तर खोटं बोलण्यामुळं फारसा आपला तोटा होत नाही, लक्षात ठेवा. आणि खरं बोललं तर त्याचेही तोटे आहेत. बऱ्याच ठिकाणी मुलं सांगतात की माझे मिस्टर सर्व्हिसला आहेत, काही विद्यार्थ्यांनी सांगतात, काही जण सांगतात की मला पोलीस व्हायचं आहे, काही जण म्हणतात की मला एम पी एस सी करायची आहे. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याचासुद्धा निगेटिव्ह कधीतरी इफेक्ट पडत असतो. कारण विचार करत असताना अधिकारी असं करतात की याचं वय लहान आहे, हा अजून एम पी एस सी करतो, हा अजून पोलीस भरती करतो, मग याला तयारी करण्यासाठी वेळ आहे. परंतु दुसरा जो कॅन्डिडेट्स आहे त्याचं वय होत चाललेलं आहे, वयोमर्यादा संपत आलेली आहे, त्याला नोकरीची गरज आहे आणि मग या विद्यार्थ्याकडे संधी आहे, हा वय झालेल्या विद्यार्थ्याकडे संधी नसल्यामुळं हा या पोलिस पाटील सध्यासाठी आपण पात्र करू शकतो. तर खरं बोलण्याचाही या ठिकाणी निगेटिव्ह इम्पॅक्ट पडू शकतो. त्यामुळं खरं बोलणं किंवा खोटं बोलणं याच्यावरती तुमचा इंटरव्ह्यू डिपेंड नसतो. तर तुम्ही जे खोटं बोललेलं आहे ते कशा पद्धतीनं खरं आहे हे जर पटवून देण्यात यशस्वी झाला तर तुमची मुलाखत या ठिकाणी यशस्वी होऊ शकते आणि तुमची निवड होऊ शकतो. तर एवढीच अपडेट या ठिकाणी द्यायची होती मित्रांनो. निकाल लागेल, निकाल लागल्यानंतर तुम्ही मला निश्चितपणे कळवा. पण आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती की ई डब्ल्यू एसच्या आरक्षणामुळं जवळजवळ तीस एक गावं आहेत, ती तीस एक गावं या स्पर्धेतून बाहेर फेकले गेलेले आहेत, म्हणजे तिथं कोणाचीही निवड झालेली नाही, त्या जागा रिक्त आहेत. तर त्या जागासुद्धा भरण्यासाठी आपण लवकरच प्रयत्न करणार आहोत. त्या जागा भरण्यासाठी काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही माझा जो दिलेला नंबर आहे त्या नंबरवरती मला कॉल मेसेज करा आणि मला तुमचं नाव, तुमचं गाव आणि कोणत्या जागा गावासाठी ती जागा रिक्त राहिलेली आहे हे सुद्धा निश्चितपणे तुम्ही मला सांगू शकता. त्याच्यावरती आपण प्रयत्न करून लवकरात लवकर जागा या पुढच्या महिन्यामध्ये त्या जागा भरण्यासाठी आपण निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. तर तुमच्या ज्या काही शंका कुशंका असतील तर त्या तुम्ही मला विचारू शकता. मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता, त्याची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी दिली जातील. तर एवढीच अपडेट होती. व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.